बाबू बाय. येते ना, पपले घाल जा जा. बाबू पण पाठी लागले बाबांच्या. टोन बघा कसं केला. कपडे घालून ये जा. आणि गाईज, आता आमची चिव चाललेली आहे पनवेलला. हा, स्कूटीवर <laughs> जा तू एकटी स्कूटीवर. शॉपिंगला चालले पनवेलला, काजल माऊच्या लग्नाची शॉपिंग करायला. चला.
Hi guys, good evening. आम्ही गेलो काजलच्या लग्नाची शॉपिंग करायला.
पनवेलला.
पनवेलला.
कुठे जायचे? द्वारकादास मध्ये.
मध्ये जायचे, दीपक साडीमध्ये जायचे, अश्विनी मध्ये जायचे.
साड्यात नुसती शॉपिंग.
शॉपिंगच करायची आम्हाला.
आणि मिस लेडी मध्ये जाऊ.
मिस लेडी पण जाऊ.
ब्युटी
अजून खूप काय काय आहे जे तुम्हाला काजलच्या लग्नामध्ये दिसल.
चला. ते हो, इथं नवीन.
दिसल आमचा look. जे आता मी बोलून झाला माझा.
झाला.
इकडं तिकडं कॅमेरा फिरवतो. नको दाखवू.
आणि आम्ही आणि हे पण आले आणि चिव पण आहे आमच्या सोबत. चला हा.
चष्म्याचं दुकान कोणाचं होतं सांगू?
पण्या, पण्या अंकलचा.
नाही, बाबांच्या फ्रेंडच्या.
हो, पण्या अंकलचा हा.
नाही.
आणि गाईज, आमची शॉपिंग करून झालेली आहे, फुल शॉपिंग.
हो, पण काकू.
हा.
आणि guys,
आणि गाईज, शॉपिंग करून आले चिऊ.
guys, ऐका. हे सकाळी घातले नव्हते, हे आता घातले.
हा, शॉपिंग करून आले आणि ड्रेस चेंज पण करून आले तिथून. आणि दाखव, नलिनी मावशीने काय घेतला?
थांबा guys.
थांबा गाईज. हा, लाईट वाला बेल्ट ये. चलो, आम्ही दुसरीकडे शॉपिंग करत होतो, चिऊ आणि बाबा दुसरीकडे शॉपिंग करत होते काय. हा, आणि चिऊला स्टार मधून शॉपिंग केली काही. चिऊला शॉपिंग केली आम्ही you star मधून. आम्ही गेलो आणि मोबाईल गाडीतच राहिला, सो ब्लॉग बनवायचं तसंच राहिलं. खूप सारी शॉपिंग केली काही, बघू शकता ना नलिनी.
मम्मी, आता बघ ना.
आणि आम्ही आता करतोय नाश्ता. या मोमोज खायला.
अरे, यो आमचा
नॉनव्हेज आणि माझी व्हेज.
व्हेज. हे माणूस आमचा व्हेज आहे ना म्हणून.
हे बघ गोवा.
बुवा. आणि काही आमचे काजल बघा, काजल पण भेटले आम्हाला नवरी. हा, पुरी पडली. आणि हे वर्म.
हे वर्मा आहे आमचे पप्पा.
हा. आणि मस्त गाणी लावलेत गाडी गाडी त्यांनी, जुनी गाडी. बघती, तुला नसतील माहिती ना गाणी?
विसरून गेलो, लक्षातच नाही राहिला माझ्या. नाही रे, इथं
सांगते ग पुरी, सांगते ग.
काय नाही विशेष.
मुंबई. आणि गाईस, आमची चिऊ बघा. तर चला.
हाय गाईस, कसे आहात तुम्ही सगळे?
दोघं पण मी येऊ का बघून फक्त?
मजेत ना? हा या बघा, I hope तुम्ही मजेतच असाल. तर आज आम्ही आलो पनवेलला. पनवेलला आलो शॉपिंग करायला. <laughs> इथे ते हा.
हा,
आणि आमचे काय हा इल्लू पिल्लू झोपलेत बघा दोघ जण.
पिल्ले झोपले.
त्याने माग बसत होता. दादू आणि भक्तीची मस्ती झाली ना, माग गेले तर दोघं पण झोपले बघा. आणि हे चालले तर आम्हाला फिश आणा फिश टँक मध्ये. आणि चिव काय झाला? चिव चिव उठली ना. आणि आमच्या फिश टँक मधले त्या दिवशी ना काही सगळे मासेच मेले ना बाबू. ते पाणी चेंज केलं ना, गरमी होती आणि मग त्यांना तो दिवसाचं पाणी गरम होतं आणि रात्रीचं ते पाणी चेंज केलं तो त्यांना गरम गार पडला ना एकदम. सो सर्व मासे आमचे मेले, सात होते, सातीचे साती मेले. आणि चिवच्या
स्कूल साधे होते ना मला.
आणि चिवचे स्कूलचे तिथून पण चिवने दोन फिश आणले होते ना चिव, एक पिंक कलरचा आणि एक ग्रीन कलरचा, चिवचे फेवरेट होते.
कलरचे तर रात्रीचे मेले दोन्ही.
तर ते पण सकाळपर्यंत मेले. फक्त आता एकच फिश राहिला ना फिश टँक मध्ये. सो आता चिवचे बाबा गेलेत फिश.
आता आम्ही ना ते कलर ना सगळे मासे आणले जास्त.
हा आता कलरफुलचे चिवला मॉली पाहिजेत. आमचे गोल्ड फिश होते, सो आता चिवला मॉली पाहिजेत ना, सो बाबा बघायला गेलेत.
तुम्हाला काय ते दाखवू?
फिश एक्वेरियम इथे. आणि आले हे काय आला
फक्त दुकानातच कोण नाही.
दुकानातच कोण नाही काय, दुपार आहे ना सध्या. सो थोड्या उशिराने परत चेक करायला लागेल ना.
असंच वाटतंय.
ना आपण पहिले गणेश मार्केटशी घेत होतो तिथं मग.
तो गेलाय पनवेलला, इथं मुंबईला येईल तो, टाइम आहे थोडासा.
हो काय नाही आता. Okay okay. आणि काही आमचे दादू आणि चिऊ उठलेत आणि बघा किती मस्ती चालले गाडीत ना. दादू मारते टपल्या चिऊच्या आणि चिऊ होते दादूला.
आम्हाला
हा हा ए गाईस काय पण घ्याल ते दोघ जण.
फोन पडला. विराट कोहली दिसला. कौवायचे विराट कोहली.
विराट कोहली कुठे?
इथं एक विराट कोहली तो विराट कोहली वाला बघ ना, वाला
हा हे बघ ना विराट कोहली.
आणि वाला बघ ना विराट कोहली.
हा सगळीकडे विराट कोहली.
तो आयफोन वाला आहे ना.
हा त्याला विराट कोहली. तुझ्या पप्पाला सांगा घ्यायला.
नाही
आयफोन कोणाचा आहे?
हा का
बघ तो वाला
आयफोन कोणाचा आहे?
मोठ्या पप्पा, तुझ्या पप्पाचा. हा मग मोठ्या पप्पानी कुठले ते
हा मग
बघ ना, तो वाला अब्दुल तो वाला बघ ना किती
एकवीरा आहे.
मी भूमी घेतले
मस्त आहे.
हा तेव्हा मोठ्या पप्पाची
हा ही पण मस्त आहे आणि ती पण मस्त आहे.
एकवीरा आहे.
दोन्ही
जत्रेला जायला
बाबा
जत्रा आली.
आम्ही झालं एकविरेला जत्रेला.
माती
काय बोलते बघते काय कृष्ण काय करते?
कृष्णाने माती खाल्लेली ना.
कृष्ण जादू दाखवते का बघते.
जादू नाही, माती खाते, माती.
हा, चला.
Virat Kohli.
हा, Dhoni, MS Dhoni.
Virat Kohli. बॉलिंगचे.
चलो. हा. आणि गाईज, यांची मस्ती बघा, सगळीकडे मस्ती चालूच दोघांची पण. बोन बघ ते आलं. आणि गाईज, झाले आमचे कवर घेऊन मोबाईल आणि स्क्रॅच गार्ड बसवला.
काय झालं अजून?
कवर बघा, एकवीरा आई माऊलीचे.
गाईस, मला जेल.
आईचे कवर लावले एकवीराईची.
गाईस, मी जेलमध्ये आहे.
चला. हा, जेलमध्ये काय दोघ जण.
नाही, मीच आहे, यो पोलीस आहे.
ओके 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 ओके, केला केला.
<laughs>
आणि हे चालले आता.
ए, चना शेंगदाणे ना.
हे चिव चणे शेंगदाणे आणायला. चला, या घेऊन.
आलो.
पनवेलला आले का चणे शेंगदाणे घेऊन जातात.
अनामिना टिका.
इना मिना डिका, अना मिना टिका ना, इना मिना डिका.
इनामिना टिका. बाय जुका डुका.
बघू बघू काय बोलते दादू.
काय नाही, काय नाही दादू, थांब एक मिनिट.
बोल. इना मिना डिका आणि दादू म्हणते बाय जुका जुका.
काय तुला एक जादू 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 दाखव, एक जादू जादू दादू दाखव जादू.
दादू दादू जादू दाखव, जादू दादू दाखव.
आता मी करू का? नाही.
पोरं बावरले आज आमचे, बावरले. जीव म्हणते, जीव म्हणते पहिले बोलली दादू जादू दाखव, नंतर म्हणते जादू दादू दाखव.
मी परत करू. जादू दाखव दादू, जादू दाखव दादू. तिथं आहे बघितलं.
का तुला एका शब्दात तरी?
आणि मी, हा, मी साडी घ्यायला गेलतो तेव्हा हे तो
आणि काय गाईज, आम्ही पाणीपुरी खाल्ली, मम्मी नाही दिली.
मम्मीलाच नाही दिली का? आणि आता बाबांनी गरम गरम चणे शेंगदाणे आणले तर घेतल्या का दोघांनी. हम्म?
गाइस, मच्छी गई पानी में चौपक चौपक.
हम्म. चपक चपक. और तू
इसको इंग्लिश में क्या पता है?
हाँ,
बोलते मच्छी गई पानी में चौपो चौपो.
चपो चपो और तू को मारो टपो टपो. हम्म? इथं घेतले पाणीपुरी. काय टॉयज आहेत, टॉय.
तो आहे, तू खाली उतर.
आपल्या ह्याच्यात पण होता. लय छोटे आहेत ना. हम्म?
हे असे आता.
आता
दे येईल. हा कसे कर. ए दादू आणि चिऊ काय घेते? काय घेते? मच्छी. काय बोलतात त्याला? याला काय बोलतात माकल्यांना? हो, मोठ्या माकल्यांना काहीतरी बोलीत असेल ना? माकल्याच बोलतात.
सगळ्या प्रकारच्या माकले आहेत, फक्त माकल्यात नाव आहे.
आणि गाईस आम्ही घेतले माकले आहे दीदीकडून.
पहिली एकाकडे इथं.
हा, आणि यांच्याकडून पण घेतले मच्छी आम्ही. आणि यांची पण एकविरेला जायची तयारी झाली. टेम्पो भरलेच सांगते.
टेम्पो वाढला का?
हा.
जायचं कसं, बाय बाय.
बाय बाय. चला, आम्ही पण जाऊ कारल्याला. चला. आणि गाईज आम्ही आलो पेट्रोल पंपवर वडापाव खायला, पनवेलचा फेमस.
आणि पाण्याची पप्पा.
काय दादू बोलतोय?
म्हणजे तुम्हाला माहिती नाही, मी कधीपासून पिला नाही ना.
पिला नाही मोजिटो. पप्पा आता आणतील बघ.
दादू, थांबा, थांबा, मला केस. दादू.
बापरे बापरे, आमचा हिरो बघा गाईज. आणि ही आमची हिरोईन.
दादू,
काय कसं लागतंय ज्यूस? याला बघ मोजिटो, ऑरेंज मोजिटो आणला ना बाबांनी.
चेस चेस चेस.
चेअर्स पार्टी ये, चेअर्स ये.
थांब, असा असा.
असं बापरे, असं डेंजर रे आमचे पोरं.
तुला.
आणि या गाईस वडापाव खायला पनवेल स्पेशल. थांब बरं, कुठून आणले?
शशी वडेवाले.
शशी वडेवाले, पनवेल स्पेशल.
आणि यो बघा, यो एकदम
आणि काय आणलं पप्पांनी? तो
मोजिटो.
फेमस, मी पिला पण नाही.
चांगलं लागतंय का?
फेमस आहे यो, मी पिला पण नाही, मी पण नाही.
हा
म्हणून हा घेतला माझे.
हा, त्या दिवशी ब्ल्यूवाला चांगला ना लागला.
लिची बोलत होता त्याला, लिची नाही मागितली त्याने.
हा, लिची नको बोलला ना दादू.
ब्लू वाले असते लिची.
लिची वाईट वाला, वाईट लिचीचा.
वाईट. ते बाटली नाही का तुम्ही पिता ते?
तू बॉटल मधला थंडा पितो तो तसला.
दादू, दादू, तू उभे उभे.
काय दादू काय?
तो असं काय जिरा सोडा असतो ना तसं तसं वाटत.
एकदम मस्त लागते दादू सांगते, लय भारी
बघ माझ्या
मस्त
दोघांचा पण सेम आहे. हा, दोघांचा सेम आहे. माझा बाबा
मस्त आहे, मस्त सेम छान आहे. हा. आणि गाईज आम्ही वडापाव खायला आणि आमचे चिल्लू पिल्लू पण खातात तिथं.
लागायचं बाबा.
अरे गाईचा मोबाईल पडला. या वडापाव खायला.
मला
दादू काय खाते? चटणी पाव. या आमचं चटणी पाव आहे, चटणी पाव नाही वडापाव. चिवला वडा आवडतो ना दादूला पाव. एक वडापाव मध्ये दोघं. <laughs> हा, आम्ही दोघं. आणि गाईज, एकविराईची पालखी पदयात्रा. रस्त्या रस्त्याला पालख्या पालख्या चालल्यात ना. चलो एकविरा, 2 दिवस के बाद. गणपतीला आरती झाली, पालखीची आरती गाणी झाली, पोचले.
2,000 years later.
या गाईस, तांदळाची भाकर खायला. आणि काल आणलेलं माकड्या, माकड्यांचा रस्सा बनवलाय गाईस. बघा, काय बोलतात याला?
स्क्वेड.
Squid fish. मस्त. या गरम गरम भाकर खायला. आणि गाईज, झाले आमचे भाकरी वगैरे बनवून. आणि तर या गरम गरम भाकरी आणि माकल्यांचा रस्सा खायला, स्क्वेड फिश. आणि गाईज, तुझा तोंड नाही घे. आणि गाईज, इथं नलिनी करते डेकोरेशन. काजलच्या केलवणाचं डेकोरेशन चालू.
मी नंतर आता दाखवलं ना, आता बस झालं.
आणि गाईज, नलिनीने इथं जेवण बनवून ठेवलं. इथं बनवलं भात, इथं बनवलं राईस, इथं बनवलंय सॅलेड, इथं बनवलंय कोलबीचा रस्सा. कांदा ठेवलाय असा पाण्यात तिच्या स्टाईलने. आणि बनवलं चिकनचा रस्सा आणि इथं बनवलं मटण. या गाईज जेवायला. मस्तपैकी वास सुटलाय छान झणझणीत. आणि आज आहे काजलचं केलवण, नलिनीने जेवायला बनवली. सो आम्ही आलो सर्वजण आणि इथे डेकोरेशनचं काम चालू आहे. आणि चिऊ बघते इथे टीव्ही. आणि दादा, हम्म? काय लावलाय? चायना आहे. आणि गाईज, नलिनी बघा कशी मस्त रांगोळी काढते. तोंड धुतला नाही ना म्हणून घेऊ नको बोलते. बघा तोंड तिचं. इथे चिऊ बसली जेवायला. आणि गाईज, काजलचे पुस्तक आणि काजल आले. हा, कुठे जायचं?
काजल, 500ची नोट.
बिलकुल. खिसा पाणी. नलिनी, कुंकू आण गं. या. येऊ का?
थांब.
हा,
Welcome.
चालायला लावून घेतलेला.
थांब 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 ना, थांब ना. अगं थांब ना, बघते. अगं बघते, थांब ना. आहा, मावशी सांग.
त्यांना पण करी.
आताच घाल.
सारखं. आमच्या काजलला.
दे बाबू.